नमस्कार, आज Shubhangi creation मी दाखवणार आहे सकळा माशाचं कालवण. ही बघा, ही देवका मावशीने अशी मच्छी आणलेली आहे, पण ही असली नको आम्हाला. तर त्यांनी देवका मावशीने मुलाला बोलवलं आहे सकळा मासा घेऊन, तो आता येतोय, त्याची वाट बघतोय आम्ही. हा बघा, आता आम्ही अर्ध्यापेक्षा जास्ती कापून घेतला आहे. आता तो आतमध्ये नेऊन स्वच्छ धुवून वगैरे घेऊया.
हे हे हाय. सकला नको तुला?
चला,
काढ तुला.
सकाळा आहे तो सकाळा.
ही दे. अरे नारबा आहे मस्त घे. मग ये घे. ये घे सासा घे.
नमस्कार, आज Shubhangi creation मी दाखवणार आहे सकळा माशाचं कालवण. तर हा बघा सकळा मासा आहे. हा बघा, कापून घेतला सकळा मासा आहे ना हे. आणि हे असं मधला काटा आहे, हा कालवणासाठी घेतला आहे. आणि हा डोक्याचा भाग वगैरे आहे तो कालवणासाठी घेतला आहे बघा. आणि ह्या तुकड्या तळण्यासाठी आता घेऊ आपण. आणि त्याच्यानंतर हे बघा, ही तयारी केलेली आहे. कोथिंबीर कापून ठेवली, खोबरं ठेवले. आता हे बघा, हे आलं लसूण आता ठेसून घ्यायचं आपण खलबत्त्यामध्ये. आणि हे वाटणासाठी घेतलं आहे, लसूण घेतला थोडासा, आलं घेतलं आहे, ही लाल मिरची म्हणजे सुकलेली मिरची आहे लाल अशी, आणि कोथिंबीर खोबरं हे आता मिक्सरला लावायचं हे, आणि वरून टाकायला कोथिंबीर आहे. ही तयारी केली. आणि आता हे मासा आहे ना, तो धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. आता ही मच्छी कालवणाला काढली, याच्यामध्ये मीठ मसाला टाकून घेऊया पहिलं. 2 चमचे मसाला आणि हळद टाकूया. मच्छी तळायला घेतलेली याच्यावर पण टाकून घेऊया. हळद टाकली, हे मीठ, हे छोटंसं अंड पण आहे त्याच्यामध्ये, मसाला टाकूया. आणि आता आलं लसूण ठेसून घेऊया पहिलं, कारण ते ठेसायचं बाकी आहे. हे मिक्सरला लावण्यापेक्षा ठेसून घेतली ना तर टेस्टला चांगली लागते, कालवणाला टेस्ट चांगली लागते. आता हे सगळं ना तळलेल्याचं पहिलं लावून घेऊया, नंतर मग कालवण घालूया.
छोटंसं अंड मिळालं. आणि हा सकळा मासा आहे ना, ही कोळी समाज जास्ती बनवतात कधी माहिती आहे, लग्न हळदीना त्यांच्या इथे बहुतेक अगदी सकळा माशाचं कालवण असते. आणि आम्ही पण घरी पहिल्यांदाच बनवते. आणि त्यांच्या इथे खातो ना कोळी समाजाकडे गेल्यावर हळदीना, एवढं मस्त कालवण असते ना. आणि हा मासा आहे ना, हा शक्यतो आपल्याला मिळत नाही, कधीतरीच तो विकायला असतो. अलिबागला वगैरे गेलं मार्केटला असतो. आज योगायोगाने आले तर बोला घेऊया आपण कालवणाला. आता हे झालं, त्याच्यात चिंच लावूया. मीठ मसाला लावून झाला. चिंच ना उशिरा लावायची, पहिलं हळद मीठ मसाला लावून घ्यायचा आणि नंतर शेवटला चिंच लावायची, कारण मग हे मच्छीला ना पाणी नाही सुटत, आता त्याला पाणी सुटते तुकड्यांना. आता टोपामध्ये तेल टाकलं आहे, आता लसूण टाकूया. लसूण थोडासा लाल झाला ना की आता आपण मग त्याच्यावर मसाला टाकूया थोडासा. आता मसाला टाकूया. आता मच्छी टाकून घेऊया. आणि आता त्याच्यावर टाकूया चिंचेचा कोळ. आणि आता कालवणाला उकळी येईपर्यंत आपण हे करूया, काय वाटण आहे ना खोबऱ्याचं ते करून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया. ही चिंच आता माझी 2 वर्षाची आहे, त्याच्यामुळे ती काळी दिसते. आणि ही थोडी आंबट पण आता कमी आहे म्हणजे.
तर पाणी टाकूया, 2 ग्लास तरी मी पाणी टाकते. आता झाकण ठेवूया उकळ येईपर्यंत. बस. आता कालवणाला उकळ आलाय चांगला. हे बघा, आता वाटण टाकूया आणि आता वाटण टाकून पण एक उकळ घेऊया चांगला. हे उकळ येऊ द्या चांगला आणि मग गॅस बंद करूया. आता झालं कालवण तयार. आता कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. आता तवा गरम झालाय, तुकडे टाकूया. असे एक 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 लावून घेऊया आणि नंतर मंद गॅस ठेवूया आणि मग शिजवून घेऊया त्याला. हे अंडा आहे ना, हे तेल कमी आहे ना, मधल्या जागेवर तळायला टाकूया. आता गॅस पण कमी करते.
ही मच्छी आता तळते तेव्हापर्यंत हे बघा, हे पपई आहेत, याचं झाड आहे, याचा काय प्रकार झाला ना तुम्हाला दाखवते. मस्त झाड होतं एकदम फ्रेश, अगदी 8 दिवसापूर्वी काय अवस्था झाली तुम्हाला दाखवते. चला, हे बघा कसं सुकलंय ते, हे पूर्ण बोख्यापासून सुकलंय. आणि ह्या झाडाला काय झालं असेल ना, तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता हे पपई खायचे की नको ते पण मला सांगा, कारण हे बघा पपई तर चांगले आहेत पण झाड सुकलंय आणि कशामुळे ते काय माहिती नाही. वरून असं चिकचिक पडतोय. हे बघा, हे एकच फुल फुलतोय, घमेल्यात लावले ना त्याच्यामुळे एकच फुल आहे, रुंद जागा नाही आहे. सिमेंटची कुंडी आहे पण ती आहे एकदम सावलीला, त्याच्यामुळे हे काढलं आता झाड गमेल्यात, ती उचलायला जरा जड आहे. आता आपण पपईचं झाड बघेपर्यंत हे बघा तळून झालं एक साईडने. आता हे सगळ्या पलटी टाकूया. एवढं फ्रेश झाड होतं ना ते, खरंच मस्त एकदम टवटवीत झाड होतं ते, आणि त्याच्या एकदम बेकार अवस्था झाली पपईच्या झाडाची. ह्या आता इकडून पण दुसऱ्या बाजूने पण चांगलं मस्तपैकी शिजवून घेऊया. झालं आता आपलं जेवण तयार झालंय. आता हे बघा, आता जेवण वाढून झालंय तयार. आता हे आजचा आपला स्पेशल मेनू सकळा माशाचं कालवण हे पण तयार झालंय. चला आता या जेवायला. घ्या आता जेवा आणि सांगा कसं झालंय तो सकळा माशाचं कालवण. वास चांगला येतो.
वास तर एकदम मस्त सुंदर येतोय.
आता खाऊन बघा.
मला वाटते सकळा मासा आपल्या घरी आपण पहिल्यांदाच बनवलेला आहे.
हो, म्हणूनच खाऊन बघा कसं झालंय.
आणि मला वाटतं हळदीला वगैरे सकळा मासा असतो, तिकडे कधी खाल्लेला असेल, पण आज पहिल्यांदा खातो, बघतो खाऊन.
बघा
हम्म.
कालवणाची पण टेस्ट सांगा कशी झाली ती.
हो.
मस्त मस्त, एकदम छान.
आणि हे तळलेलं बघा.
बघतो हा तळलेला.
मस्त.
मस्त एकदम छान छान. पहिल्यांदाच खातोय सकळा मासा घरी.
पहिल्यांदा नाही, आपण हळदीला खातो पण घरी पहिल्यांदा खाल्लं.
सकळा मासा घरी पहिल्यांदाच केलेला आहे आणि पहिल्यांदाच खातो. आतापर्यंत कधी मी सकळा मासा घरी खाल्लेला नाही.
ठीक आहे, चला, thank you.